सतरा सुटला या मैदानातला आणि सतरा मध्ये पाच गाड्या पळतो आहेत आणि पाच गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सीमीला पात्र? धुरळा उडायला लागलाय. कोणाच्या नसीबी सतरावा गटाचा मान आहे. दोघात लढा चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अलीकडं लढत झाली दोघात. गड क्रमांक सतराचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न नितीन शिवाजी गणवणे भाळवणे हिंद गजरे शंभो आणि आदत किंग मल्हार या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली शंभो आणि मल्हारची गाडी, गाडी सीमीला पात्र. सोळा मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली पंजाब आणि बादलची गाडी सुंदर गाडी पळवली. दयाड्यावर त्याबद्दल दयाड्यावर ऑनलाईन पाचशेचं बक्षीस दिलं. दया आपला मोबाईल चेक करा.